नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या नातवाचं रियांचं बोरन्हान कसं करायचं ते दाखवणार आहे. इथे मी आज बोरन्हान आणि हळदी कुंकवाचा असा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना मी इथे बोलवलेलं आहे. आता फुलांची सजावट पहा किती छान केलेली आहे. आणि मी आता इथं वेगवेगळ्या बिस्किट आणि चॉकलेट याची सजावट करत आहे. मी स्वतःच बिस्किटाची ट्रेन बनवली. बघा, मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सर्व प्रकारचे बिस्किट घेतलेले आहेत आणि सर्व प्रकारचे लाडू, बिस्किटाची ट्रेन किती छान मी स्वतः बनवलेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे चॉकलेट, रंगीबेरंगी असे चॉकलेट टाकलेले आहेत आणि गुलाबाच्या फुलाने अशी सजावट मी करत आहे. बघा किती छान दिसत आहे. थोडासा वेळ लागला पण दिसायला खूप छान अशी ट्रेन मी बनवलेली आहे. आणि तीळ, मुरमुरे, डाळ्या, फुटाणे याचे लाडू बनवलेले आहेत. सर्व प्रकारचे बिस्किट आणि सुगळ बनवलेली आहे. ऊस, गाजर, ओले हरभरे आणि बोरं, चॉकलेट, ओला वाटाणा. हे बघा, अशा पद्धतीने किती छान सजावट केलेली आहे. आणि एका कळसामध्ये फुलांच्या माळा. आता डेकोरेशन तुम्हाला दाखवते. हे पतंग आम्ही घरच्या घरी बनवलेले आहेत आणि फुलांच्या माळा अशा छानपैकी लावलेल्या आहेत. रियांचं बोरन्हान असं नाव काळ्या कागदावर टाकून घेतलेलं आहे, तर ते नाव किती छान दिसत आहे. आणि एका छोट्या गंगाळामध्ये पानाची सजावट आणि फुलांची सजावट केलेली आहे. खाली छान असं पाट मांडलेलं आहे. आता माझ्या सर्व मैत्रिणींना आम्ही हळदी कुंकूसाठी आणि रियांचं बोरन्हानासाठी बोलवलेलं आहे. आता सर्व मैत्रिणी येतीलच. आपण आता पुढचा कार्यक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा. पुढे उखाणे, गाणे अशी खूप मजा येणार आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पहा.
हे बघा, आता माझ्या सर्व मैत्रिणी इथे आलेल्या आहेत आणि छानपैकी गप्पा हसत खेळत आम्ही सर्व इथं आज एन्जॉय करणार आहोत. आणि या सर्व आमच्या कॉलनीतच राहतात. ही माझी बहिणीची सून आणि ही माझी नात आहे आराध्या. बघा, सजावट किती छान दिसत आहे.
मग बरोबर करून गेला रूम लहान जातो.
आता रियांश पाटावर, त्याची मम्मी त्याला घेऊन आली.
रियांश इकडे बघ, इकडे बघ.
आता तो पाटावर उभा आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होणार. आता रियांचं ऑप्शन त्याची मम्मी करत आहे. असा एक एक करून 5 सुवासिनी आम्ही रियांचं ऑप्शन करणार आहोत. आता मी स्वतः रियांचं ऑप्शन करत आहे. आता माझी बहीण, असं मैत्रीण आणि ह्या माझ्या जाऊ लागतात, ह्या पण जाऊ लागतात. आता सर्वांनी आम्ही रियांचं ऑप्शन केलं. आता ऑप्शनचा कार्यक्रम झाला. आता 5 सुवासिनी आणि बच्चे कंपनी. आता सर्व बच्चे कंपनीला आम्ही रियांजवळ उभे केलेले आहे आणि सर्वांना कॅडबरी दिलेली आहे. आणि पहा किती छान बच्चे कंपनी रियांजवळ उभे राहिलेले आहेत आणि रियांश पण त्यांची सर्वांची गंमत छानपैकी पाहत आहे आणि छान बसलेला आहे. आणि हलव्याचे दागिने आम्ही आणले होते, पण त्याने बाकीचे घातले आणि टोप वगैरे काही घातला नाही, तर आम्ही तसंच राहू दिलं, कारण त्याने खूप त्रास दिला असता, त्याच्यासाठी त्याने घातले नाही. आता 5 सुवासिनी आम्ही रियांच्या डोक्यावरून मुरमुरे, चॉकलेट, ओले हरभरे, ऊस, बोरं असे मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून 5 सुवासिनी टाकत आहोत. आणि रियांश छानपैकी खाली मान करून बसलेला आहे आणि अजिबात रडत नाही, नाहीतर तो खूप त्रास देतो. पण आज इतका शांत बसलेला आहे आणि आम्हाला आमच्या नात नातवाचं खूप कौतुक आहे. तसंच तुम्ही पण नात नातवाचं कौतुक करा. हे बघा किती छान रियांश बसलेला आहे. आता त्याला कोणी चॉकलेट, कोणी बिस्किट असं देत आहे. आता या आमच्या जाऊ लागतात.
त्या त्याला चॉकलेट खाऊ घालत आहे. या मावशी बसलेल्या आहेत रियांजवळ. या आमच्या मावशी आहे आणि सर्व मैत्रिणी बसलेल्या आहेत. आता उखाण्यांना सुरुवात होईल. हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे.
बँडवाला आला.
सगळ्यांना वाण, हळद कुंकू माझी सुनबाई देत आहे. हे बघा सगळ्यांच्या गप्पा गोष्टी आणि आम्ही सर्व एन्जॉय करणार आहोत. आता ती सर्वांना तिळगूळ, हळद कुंकू आणि वाण देत आहे. दोघं कार्यक्रम एकत्र ठेवले. अशा निमित्ताने सर्वे जमतात
माझे माहेर
आणि गप्पा गोष्टी छान होतात. आमचा मैत्रिणींचा ग्रुपच आहे. या आमच्या वहिनी आता उखाणा घेत आहे.
कृष्ण वाजवतो बासरी.
मावशींचा झाला.
रावांचं नाव घेते रियांशच्या
आता एक एक करून सर्व मैत्रिणी उखाणे घेणार आहे.
एक शिंपली दोन मोती. अवचित पाटील माझे जीवनसाथी, मी त्यांची सौभाग्य.
तुम्ही ऐका, कार्यक्रम खूप छान आहे आणि व्हिडिओ पाहत राहा,
लग्नाच्या नवरीचे गाणे.
शेवटपर्यंत पहा.
कृष्णाचा खेळ, रविराजरावांचं नाव घेते हळदी
हे बघा, आता यांनी पण उखाणा घेतला.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
विद्याताई या उखाणा घेत आहे.
किशोरपंतांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
आता ह्या ताई छान उखाण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि
तुमच्या मान
अशी मजा सर्वे करीत आहोत. हे बघा, या पण जाऊ लागतात.
आहे माझं घर, घराला आहे अंगण, अंगणात लावते तुळस.
आता उखाण्याचा कार्यक्रम
संसाराला लावते आनंदाचा कळस.
झाला की मग गाण्यांचा कार्यक्रम सुरू होईल.
नाव घेते सर्वांचा मान राखते.
एक एक करून सर्वांनी छान उखाणे घेतलेले आहेत.
माझ्या संसारात आहे सगळे हौशी, सागर रावांचं नाव घेते
आणि सर्वे आम्ही एन्जॉय करीत आहोत. ही माझी बहीण आहे, तिने पण छान उखाणा घेतला.
महात्मा गांधी. निघाला नाना पटेल, नाना पटेलने केला फुलांचा रस्ता. विजय माल्याचं नाव घेते 53 वाजता.
आता माझी
त्यांचा वास येतो छान.
आता मी उखाणा घेत आहे.
नाव घेते, राखते सर्वांचा मान.
ऐका सर्वेजण. रियान पण बसलेला आहे. आता ही सुनबाई माझी, ती पण उखाणा घेत आहे. आता सर्व ग्रुप मिळून आम्ही व्हिडिओ शूट केला. मी स्वतःच व्हिडिओ शूट केला आणि तुम्हाला दाखवत आहे आमचा ग्रुप. हे बघा, सर्वे कसे कसे छान जमलेले आहेत. असाच माझा व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा.